नमस्कार मित्रांनो, आपण आता आज आपल्या ऊसाच्या शेतात आहे. तर का की आपल्याला असं बऱ्याच वेळा जाणवतं की कितीही आपण नियोजन केलं तरी काही ठिकाणी काही रोपांचे आपल्याला फुटवे दिसतच नाहीत. म्हणजे तिथं फुटवे कमी प्रमाणात असतात. त्याला काही ब बरीच कारणं असतात. एखादं ठिकाणी त्याचं रोपाचं कमकुवतपणा असतो किंवा जमिनीचा इफेक्ट असतो किंवा वातावरणामुळं होतं किंवा आपल्या पाणी किंवा लागवडीच्या नियोजना म्हणजे परफेक्शन तेवढं थोडंसं ट न झाल्यामुळं होतं ते. म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत हे अनुभव येतोच. अगदी चांगले शेतकरी प्रगतशील असले तरी त्यांच्याकडं हे सगळ्या ठिकाणी होत नाही. काही ठराविक ठिकाणी तुम्हाला जे असं जाणवतं. मग त्याला आपली अडचण अशी होती की त्यावेळेला एक दोनच फुटवा आहे आहे आणि त्यावेळेला जेटा काढायचं दुसऱ्या रोपांचं आपल्याला जेटा काढायचं वय झालं तरी ह्या ह्याला एखादा दुसराच फुटवा असतो. तर त्यावेळेला आपल्याला अशी पंचायत होते की जेटा काढायचा का नाही काढायचा. जर जेटा आपण काढायला जर आपल्याला जर अडचण वाटत असेल तर दुसरा एक उपाय माझ्याकडे आहे. तर तो उपाय म्हणजे ह्याला अशी पानाची गाठ मारायची. जेटा न काढल्यामुळं त्याचा जो तोटा होणार असतो तो ही गाठ मारल्यामुळं फायद्यात रूपांतरित होतं आहे. कसं तर हे गाठ मारल्यामुळे ही जी वाढ थांबते आणि ही खालची एक दोन पानं आहे ते अन्न तयार करतात आणि खालच्या ह्यांना पुरवले जातं ते. म्हणजे जेटा काढला तर ह्या ह्याचा अन्न पुरवठा कमी होऊन ह्याची फुटवेची संख्या लवकर निघत नाही. आणि असं जर केलं तर याचं फुटव्यात रूपांतर व्हायला लवकर मदत होते. तुम्ही अशी गाठ मारून बघा, एक पंधरा ते वीस दिवसात तुम्हाला फुटव्याची ह्याला दिसून येईल वाढ झालेली. आणि त्याच्याबरोबर जर आपण त्याच्या मुळामध्ये I B A हे मुळ्यांच्या वाढीसाठी काम करणार आणि सिक्स बी ए जे नावाचं हार्मोन्स आहे त्याचा वापर आपण जर केला तर ते फुटवे निघायसाठी, म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन वापरायचं. एक मुळ्यांची वाढ चांगली होणार आणि त्याच्या पाठोपाठ फुटवे निघायसाठी सिक्स बी एचा वापर करायचा. आणि जर ते आपण ह्याच कॉम्बिनेशनमध्ये ह्युमिक ॲसिड आणि ट्रायकंटेनॉल नावाचं हार्मोन्स ह्याचा जर वापर केला तर जरा लवकर फुटवे निघायला मदत होते आणि त्याचा बऱ्यापैकी रिझल्ट जाणवतो. म्हणजे आपण वापरून बघा त्याचा ब जे तर जर जिथं फुटवे निघाले नाहीत त्या ठिकाणी अशी गाठ मारा आणि त्याला मुळ्यांना त्याची आळवणी करा. I B A एकरी एक दोन ग्रॅमच्या दरम्यान आणि सिक्स बी एक चार ग्रॅमच्या दरम्यान आणि ट्रायकॉन्टेनॉल एका पंपाला वीस मिली ह्या. आणि ह्युमिक ॲसिड बऱ्यापैकी प्रत्येकाची ग्रेड क्वालिटीनुसार फरक राहतो आहे. काही जणांचं दोनशे ग्रॅम येतं, काही जणांचं एक किलो पत्र वापर केला जातो. त्याचा जर वापर केला मुळ्यांच्या जवळ आणि जर क्ष रासायनिक खतामध्ये जर बारा एकसष्टचा वापर घेतला तर ते मुळ्यांची संख्या मुळ्या वाढल्यामुळं अन्नद्रव्य जास्त प्रमाणात अपटेक करतं. ट्रायकंटेनॉलमुळं ताण सहन करतो, पेशी डेव्हलपमेंट व्हायला मदत होते. आय बी एचा पण उपयोग तसाच होतो की आपल्या मुळ्यांची संख्या वाढते आणि सिक्स बी ए आपल्या फुटवे वाढीसाठी खूप चांगला मदत करतं. त्याच्यामुळे याचा वापर करून बघा. अशी गाठ मारली तर जेठा न काढता सुद्धा फुटवे मिळतात. करून बघा. धन्यवाद मित्रांनो.